बघा, पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सोळा मजूर नऊ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? काळ, काम, वेग ह्या घटकावर आधारित हा अत्यंतिक सोपा असा प्रश्न सोडवण्यासाठी सूत्र एम डी एच भागीला एम डी एच. अंशातील एम डी एच म्हणजे ही राशी एक, छेदातील हा एम डी एच म्हणजे राशी दोन. कुठं कुठं एम वन डी वन आणि एच वन, छेदस्थानी एम टू डी टू आणि एच टू हे सूत्र आपल्याला पाहावयास मिळते. विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना एम डी एचचा लॉंग फॉर्म माहीत आहे, परंतु विविध शालेय स्पर्धा परीक्षा देणारी आमची चिमुकली मुलं त्यांचा त्यांच्यासाठी हा विस्तार एम म्हणजे मॅन, हे डी म्हणजे काय सर तर डे, आणि हे एच म्हणजे काय हो सर तर हवर्स. याला माणसे प्रश्नात दर्शवलेले, हे दिवस आणि हे तास. प्रश्नात दर्शवल्या ह्या शब्दासाठी हे शॉर्ट फॉर्म. आता मांडायचं कसं, पंधरा गुणिला आठ गुणिला अठरा, अर्थात पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. सूत्रानुसार मांडू, अठरा गुणिला आठ, छेदस्थानी सोळा गुणिला प्रश्न गुणिला नऊ, याला फक्त भाग द्या. बघा, नऊ दोन्ही अठरा, बे आठी सोळा, आठला आठ गायब, उरले फक्त हे पंधरा, म्हणजे पंधरा दिवस. लेकरांनो, हे या काय आहे प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं. ओके.